धुळे कार्यकारी अभियंता आर आर पाटील यांचे पोट भरण्यासाठी उपविभागीय अभियंता धर्मेंद्र झाडे मातीचोर, लोखंड चोर, सिमेंट चोर, डांबर चोर झाला कसा? अधिक माहिती अशी की चितोड रोड, मेहरगाव रोड या ठिकाणी साईड पट्ट्या आणि खड्डे बुजवण्याचा गेल्या महिन्यात काम केलं होतं. तसेच काम पहिल्या पावसामध्ये खड्डेमय झालं होतं. आता कोट्यवधी रुपयांची शासकीय इमारत बांधली जाते, त्या ठिकाणाहून देखील ब्लॅकमध्ये लोखंड, सिमेंट विकली जात असल्याचं बोललं जात आहे. शासकीय I T I कॉलेजकडे देखील काम चालू आहे. त्या कामामध्ये उरलेले भंगार, लोखंड, सळई याचा वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती नको पडू म्हणून शाखा अभियंता ठेकेदाराच्या मदतीने मोठ्या प्रमाणात लोखंड विकल्याचं बोललं जात आहे. म्हणून या कामाची आमदार, पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांनी दखल घ्यावी, कारण हे टक्केवारीमुळे कामात कर्तव्य कसे ठेवले जात आहे. कामाच्या साईटवरून सेटिंगच्या लोखंडी प्लेटा देखील चोरीला गेल्याचं बोललं जात आहे. यामध्ये बांधकामाची साईट खराब होतीये, कामाची क्वालिटी देखील बरोबर दिसत नाही. मग एक काम किती दिवस टिकेल? यावर्षी करायचं, पुढच्या वर्षी तडे पडायचे. यावर उपविभागीय अभियंता धर्मेंद्र झालटे हा भ्रष्ट अधिकारी असून त्याच्या संपत्तीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं बोललं जात आहे. मग याच्याकडे एवढे पैसे आले कुठून? याने काही पैसे आपल्या नातेवाईकांकडे ठेवल्याचं देखील बोललं जात आहे. म्हणून झालटे यांच्या संपत्तीची चौकशी करावी आणि ठेकेदाराकडे किती पैसे घेतले याची देखील पंचनामा करावा. प्रत्येक कामगाराच्या वर्क ऑर्डर इस्टिमेटप्रमाणे काम झालं पाहिजे का ते पाहावे. रस्त्यावरच्या साईडपट्ट्या आणि खड्डे बुजवण्याच्या नावाखाली ठेकेदाराचं बिल पास केलेत. अशा भ्रष्ट शाखा अभियंता, उपविभागीय अभियंता झालटे यांच्या विरोधात आता काही संघटना लवकरात लवकर आंदोलन करतील. त्याआधी कार्यकारी अभियंत्यांनी जे त्यांच्याकडनं खाल्लं असेल ते परत करावे आणि आपलं कर्तव्य घाण ठेवू नये अशी अपेक्षा स्थानिक जिल्हावासी करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.